बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव मही येथे दुकानांना आग, चार दुकाने चार दुकाने जळाल्याने लाखो रुपयांचे नुकसान. किराणा दुकान मालकाला धक्का बसल्याने उपचारासाठी दाखल केले रुग्णालयात. तर दुसरी घटना, मलकापूर येथे ऑटोमध्ये ऑक्सिजन सिलेंडर टाकताना झाला स्फोट. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली ते जालना महा मा मार्गावरील देऊळगाव मही येथील दुकानांना सकाळी आग लागल्याची घटना घडली. यामध्ये चार दुकाने जळून खाक झाली असून किराणा दुकान, फर्निचर दुकान, सायकल दुकानसह इतर दुकाने जळाले आहेत. दरम्यान या घटनेत तीस ते चाळीस लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. आग लागल्यावर परिसरात ग्रामस्थांनी आग विझविण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत मोठं नुकसान झालं होतं. यातील एका किराणा दुकानाचे मोठे नुकसान झाल्याने किराणा दुकान मालकाला चांगला धक्का बसल्याने त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. दुसरी घटना बुलढाणा जिल्ह्यातील मलका मलकापूर शहरात लक्ष्मीनगर येथे आज रविवारी दुपारी घडली. यावेळी ऑटोमध्ये ऑक्सिजन सिलेंडर टाकत असताना अचानक स्फोट झाला. या स्फोटात एक जण ठार झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. ऑटोमध्ये सिलेंडर ठेवत असताना गॅस गळतीमुळे किंवा अन्य तांत्रिक कारणामुळे हा स्फोट झाला असावा अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ धाव घेत जखमींना मदत केली. त्यानंतर जखमींना पुढील उपचारासाठी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. या स्फोटामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सायन दैनिक खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, बुलढाणा.